आपले दीडशे करोड लोक असताना सुद्धा चार मामूली लोक पाकिस्तानातून आपल्या देशात येतात, आपल्या लोकांना खलास करतात, आपल्या आया बहिणीचं कुंकू पुसलं जातंय. पण या देशाचा पंतप्रधान आणि गृहमंत्री फक्त बघत बसतोय. लाज वाटली पाहिजे. तुम्ही काय नामर्द आहात का? का हल्ला केला ना आतापर्यंत? का फक्त आपल्या लोकांचे मुर्दे बघायचे तुम्हाला? आपल्या लोकांचं रक्त सांडलेलं बघायचं या देशामध्ये? थेट हल्ला करायची हिंमत नाही लोकांची. थेट हल्ला तुम्ही करू शकत नाही पाकिस्तानवर. मग कशाला एवढा काल परवा दहा बारा दिवसापूर्वी कशाला एवढं कंठ फुटेपर्यंत ओरडत होता की आम्ही पाकिस्तानला करारा जबाब देणार, घुसून घुसून एकेकाला मारणार, आप बडा कुछ तो होगा. अरे काय बडा होगा? त्यामुळे या देशामध्ये आता मला वाटते या देशामध्ये पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे सारखा एक व्यक्ती जन्माला आला पाहिजे. हे जे राज्यकर्ते बसलेले आहेत, बिनकामाचे राज्यकर्ते आहेत, जर आज आमचे बाळासाहेब असले असते तर घुसून घुसून मारा म्हणले असते एकेकाला. जर आपल्या देशामध्ये येऊन जर चार हरामखोर पाकिस्तानी लोक आपल्या लोकांना मारत असतील, सत्तावीस लोकांची निर्घृण हत्या करत असतील हिंदुस्थानमध्ये येऊन, आणि आपला पंतप्रधान काही करत नसेल, तर अशा पंतप्रधानांची या देशाला काही गरज नाही आणि या गृहमंत्र्याची सुद्धा काही गरज नाही. तो जम्मू आणि काश्मीरचा नेता सुद्धा म्हणतो की पाकिस्तानावर हल्ले करा, आपल्या देशात येऊन त्यांनी रक्तपात केला. पण आपल्या देशाचा पंतप्रधान आणि गृहमंत्री बिहारमधल्या राजकारणामध्ये गुंतलेले आहेत. बिहारमध्ये जाऊन तिकडं कार्यक्रम करत आहेत, नितीश कुमार बरोबर मौज मजा आनंद लुटत आहेत, सभा घेत आहेत. पण पाकिस्तानला धडा शिकवण्याची यांची अवकात नाही आहे. लाज वाटते देशाचा पंतप्रधान आणि गृहमंत्री असल्याचा या लोकांना. अरे तुम्हाला जर खरंच या देशाबद्दल प्रेम असेल, तर तुमच्या मनामध्ये थोडी देशाबद्दल भक्ती असेल, तर आपले सैन्य घुसवा त्या पाकिस्तानात, लाहोरपर्यंत घुसवा. जसं इंदिरा गांधीनं लाहोरपर्यंत घुसवलं ना आपल्या सैनिकांना. द्या आदेश. फक्त आदेशाची वाट बघतात आपले सैनिक, पण तुमची इच्छाशक्ती नाही, तुमची हिंमत नाही. फक्त पाकिस्तानचे काय तर वीस पंचवीस चॅनल बंद करायचे, शाहिद आफ्रिदी सारख्या क्रिकेटर लोकांचे फक्त इंस्टाग्रामवर त्यांचे अकाउंट बंद करायचे, पाकिस्तानी न्यूज चॅनल बंद करायचे. एवढाच, एवढी शक्ती आहे का तुमची? एवढीच हिंमत आहे का नरेंद्र मोदीची, अमित शहाची? थेट हल्ला करायची हिंमत नाही लोकांची.
थेट हल्ला तुम्ही करू शकत नाही पाकिस्तानवर. मग कशाला एवढा काल परवा दहा बारा दिवसापूर्वी कशाला एवढं कंठ फुटेपर्यंत ओरडत होता की आम्ही पाकिस्तानला करारा जबाब देणार, घुसून घुसून एकेकाला मारणार, आप बडा कुछ तो होगा. अरे काय बडा होगा? काही होणार नाही तुमच्या हातून. पुलवामा हल्ला झाला, चाळीस आपले सैनिक मारले गेले, काय करू शकलात तुम्ही? उरीमध्ये हल्ला झाला, पुलवामात हल्ला झाला, रोज आपले सैनिक मारले जात होते. आजपर्यंत तुम्ही सत्तेत असल्यापासून दहा वर्ष झालं रोज सैनिक जेवढे मेले त्याची गिनती सुद्धा तुम्ही आजपर्यंत लोकांपर्यंत दिली नाही. किती आजपर्यंत किती जवान आपले शहीद झाले सीमेवर, त्याचा रेकॉर्ड सुद्धा तुम्ही जनतेपर्यंत पोहोचू दिला नाही, ना मीडियाला पोहोचू दिला ना. सगळी मीडिया दलाल मीडिया बनलेली आहे, मोदी मीडिया बनलेली आहे, मोदी मीडिया गोदी मीडिया बनलेली आहे. कुणाला या देशाबद्दल काही सुतक वाटत नाही. फक्त राजकारण करण्यामध्ये हे भ्रष्ट भ्रष्टाचारी लोक सत्तेवर बसलेले लोक बसलेले आहेत. त्यामुळे या देशामध्ये आता मला वाटते या देशामध्ये पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे सारखा एक व्यक्ती जन्माला आला पाहिजे. हे जे राज्यकर्ते बसलेले आहेत, बिनकामाचे राज्यकर्ते आहेत, जर आज आमचे बाळासाहेब असले असते तर घुसून घुसून मारा म्हणले असते एकेकाला. तेवढी इच्छाशक्ती या नरेंद्र मोदीची नाही ना त्या अमित शहाची नाही. फक्त या देशामधले राज्यकर्त्यामध्ये भांडणं लावायचं, पक्ष फोडायचे, आमदार खासदार फोडायचे, एवढाच उद्योग अमित शहाला राहिलेला आहे. पण बारा दिवस झाले, अमित शहाला सांगतो, बारा दिवस झाले अजूनपर्यंत पाकिस्तानवर हल्ला तुम्ही केला नाही. फक्त या देशामध्ये जी लोक तुम्हाला प्रश्न विचारतात त्या लोकांवर बंदी आणायचं काम, त्यांना अटक करायचं काम, त्यांना देशद्रोही बोलायचं काम तुम्ही करत आहात. मग तुम्ही काय नामर्द आहात का? का हल्ला केला ना आतापर्यंत? का फक्त आपल्या लोकांचे मुर्दे बघायचे तुम्हाला? आपल्या लोकांचं रक्त सांडलेलं बघायचं या देशामध्ये? बारा बारा दिवस, पंधरा पंधरा दिवस तुम्ही जर शांत बसत असाल तर तुमची इच्छाशक्ती नाही या देशासाठी काहीतरी करायची. फक्त या देशामध्ये राजकारण करायचं आहे, एवढाच उद्योग तुमचा राहिलेला आहे, मोदीचा, अमित शहाचा. काय केलं तुम्ही या देशासाठी? काही करू शकत नाही तुम्ही. अगोदरही काय केलं नव्हतं, आताही काय करू शकत नाही. तेवढ्यात तुमची हिंमत नाही. आज जाहीर करून टाकतो, तेवढी तुमची हिंमत नाही. तुम्ही पाकिस्तानवर हल्ला करू शकत नाही. जर तुमची हिंमत असली असती तर दुसऱ्या दिवशी ऍक्शनला रिॲक्शन दिली असती. इस्रायल सारखा एक महाराष्ट्रापेक्षा लहान असलेला देश, त्यांच्या देशातलं एक विमान एका अतिरेक्यानं हायजॅक केलं होतं.
लोकांना मारले होते इस्रायलच्या, तर इस्रायल देशाने एकेकाचा बदला त्या देशामध्ये घुसून त्या अतिरेक्यांना खलास केलं. तशी इस्रायलची इच्छाशक्ती आहे, म्हणून अमेरिकेसारखा देश सुद्धा इस्रायलला घाबरतो. आपले दीडशे करोड लोक असताना सुद्धा चार मामूली लोक पाकिस्तानातून आपल्या देशात येतात, आपल्या लोकांना खलास करतात, आपल्या आया बहिणीचं कुंकू पुसलं जातंय. पण या देशाचा पंतप्रधान आणि गृहमंत्री फक्त बघत बसतोय. लाज वाटली पाहिजे. आणि यांना प्रश्न विचारला तर देशद्रोही ठरवतात. या लोकांना जर आम्ही प्रश्न विचारला तर हे लोक बीजेपीचे लोक देशद्रोही ठरवतात. अरे तुमच्यात जर हिंमत असेल तर पाकिस्तानवर हल्ला करा, घुसून घुसून त्या आतंकवाद्यांना खलास करा, घाला गोळ्या, फेका अणुबॉम्ब फेका. सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत ना, मग कशाची वाट बघताय? का निवडणुका फक्त फक्त निवडणुका आणि राजकारण, पण देशाविषयी काही स्वाभिमान अभिमान उरलेला नाही तुम्हाला. या दोन गुजराती लोकांना अभिमान उरलेला नाही का या देशाबद्दल? जर अभिमान नसेल तर खुर्च्या खाली करा. बास झालं, डोक्यावरनं पाणी गेलं. आता किती दिवस सहन करणार हा देश? आम्ही सर्व विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष जे काय असतील ते आम्ही या देशाच्या सरकारबरोबर आहोत. ताबडतोब हल्ला करा आणि पाकिस्तानची मस्ती जिरवा. तेथील अतिरेकी जे काय अड्डे असतील, लष्कर ए तोयबा असेल, तो मसूद अझहर असेल, अगर कोणी असेल, त्यांना गोळ्या घाला आणि तिथे घुसू घुसू एकेकाला मारा. सर्व आतंकवादी अड्डे संपले पाहिजेत. आतंकवाद्याच्या जीवावरच हे पाकिस्तान चालतंय ना, त्या आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करा. एकाही आतंकवाद्याला सोडू नका. आपले सत्तावीस मारलेत ना, त्यांचे दहा हजार मारा, दहा हजार. परंतु या देशामधले या असलं फडतूस राजकारण आम्ही सहन करणार नाही. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.